नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर दिवाळीच्या फराळामधील आपण गोडाचे तर सर्वच पदार्थ बनवले, पण आपण तिखट कोणताही पदार्थ बनवला नव्हता. तर आज आपण अगदी मस्त चटपटीत आणि खायला अगदी मस्त तिखट असा कोल्हापुरी भडंग कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा भडंग तुम्ही महिनाभर जरी ठेवला तर खायला तितकाच टेस्टी लागतो आणि तितकाच कुरकुरीत राहतो. त्यामुळे नक्कीच अशा पद्धतीने हा भडंग ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्हाला जर इथे भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवायचा असेल किंवा पातळ पोह्यांचा जर चिवडा बनवायचा असेल तर त्याचीसुद्धा रेसिपी आहे ती आपल्या चॅनलवरती आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल. तर इथे भडंग बनवण्यासाठी अशा पद्धतीने मुरमुरे घेतलेले आहेत. हे मी 1 किलो मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे आपल्याला छान असे 2 मिनिटं मस्त गरम करून घ्यायचे आहेत. मुरमुरे कुरकुरीत असतील तर गरम करायची आवश्यकता नाही आहे, पण थोडेफार नरम पडले असले तर 2 मिनिटं आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. मुरमुरे साईडला काढून घेतले. आता आपल्याला कढईमध्ये इथे तेल असं छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, कारण इथे आपल्याला मक्याचे पोहे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर इथे 1 वाटी मक्याचे पोहे घेतलेले आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. तर हे पोहे आपल्याला 2 ते 3 बॅचमध्ये तळून घ्यायचे आहेत. एकदम जास्त टाकायचे नाही आहेत. एकदम जर जास्त टाकले तर ते थोडेफार कच्चे राहतात. त्याच्यामुळे आपल्याला 2 ते 3 बॅचमध्ये थोडे थोडे हे मक्याचे पोहे मस्त अगदी तळून घ्यायचे आहेत. तेल व्यवस्थित छान असं गरम असलं की हे पोहे अगदी छान आतपर्यंत तळले जातात आणि अगदी फुलतात सुद्धा व्यवस्थित. तर इथे अशा पद्धतीने बघू शकताय तुम्ही अगदी छान असे मक्याचे पोहे तळून घेतलेले आहेत. आता राहिलेले सर्व जे पोहे आहेत ते आपण अशा पद्धतीनेच तळून घेणार आहोत. तर ज्या ह्याच्या भांड्यामध्ये आपण मुरमुरे काढून घेतलेले आहेत त्याच भांड्यामध्ये आपण जे तळून घेतलेलं सर्व साहित्य आहे ते काढून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय मक्याचे पोहे सर्व छान तळून घेतले. इथे आपल्याला शेंगदाणे छान तळून घ्यायचे आहेत. तर इथे 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा आपल्याला छान असे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. अगदीच जास्त लाल करायचे नाही आहेत किंवा करपवायचे नाही आहेत, नाहीतर त्याची टेस्ट वेगळी लागते. अगदीच जास्त लाल केले तर अगदी सोनेरी रंगावरती आणि अगदी मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकत असाल तुम्ही ह्या कलरवरती आपल्याला मस्त शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. ह्याच्यापेक्षा जास्त लाल करायचे नाही आहेत, नाही ते थोडे करपट लागतात किंवा त्याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते. तर इथे अशा पद्धतीने सर्व शेंगदाणे मी इथे काढून घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा आता आपण हे काढून घेऊया. बस मस्त असा कलर आलेला आहे शेंगदाण्याला, अगदी सोनेरी रंग आलेला आहे आणि अगदी छान कुरकुरीत सुद्धा हे शेंगदाणे झालेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बाकीचं सर्व साहित्य लागलंच तळून घ्यायचं आहे. तर इथे मी घेतलेलं आहे आता 1 वाटी डाळवं घेतलेलं आहे. डाळवं म्हणजे एक छोटी वाटी घेतलेली आहे. इथे तुम्ही थोडंसं जास्तसुद्धा घेऊ शकता. छोटी वाटी इथे ही डाळ घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ही सुद्धा आपल्याला छान अशी सोनेरी रंगावरतीच तळून घ्यायचं. ह्याचा सुद्धा आपल्याला कलर जास्त लाल करायचा नाहीये किंवा अगदी जास्त करपवायचे नाहीये.
अगदी तेल गरम असलं की हे सर्व साहित्य आहे ते 2 ते 2 मिनिटांमध्ये सर्व छान तळलं जातं, कारण तेल आपलं ऑलरेडी छान असं गरम झालेलं असतं. तर इथं बघू शकताय ही डाळसुद्धा अगदी व्यवस्थित छान अशी मस्त तळून घेतलेली आहे. थोडाफार फारच ह्याचा कलर चेंज झालेला आहे. ह्या कलरवरतीच आपल्याला ही डाळ छान अशी तळून घ्यायची आहे. तर इथं मस्त आता ही डाळसुद्धा मी काढून घेते. बघू शकताय तुम्ही अगदी छान अशी इथे ही डाळसुद्धा तयार झाली, तळून झालेली आहे. तर डाळसुद्धा काढून घेतली. आता आपल्याला त्याच तेलामध्ये लसूणसुद्धा छान तळून घ्यायचे. तर एक 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या छान ठेचून घेतलेल्या आहेत. तर लसूणसुद्धा छान असं आपल्याला मस्त सोनेरी रंगावरतीच तळून घ्यायचं आहे. लसूणसुद्धा इथे आपल्याला अगदीच जास्त करपवायचा नाहीये किंवा अगदी जास्त कच्चा ठेवायचा नाहीये. अगदी सोनेरी रंग, हलका सोनेरी रंग येईपर्यंत हा लसूण तळून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही लसूणसुद्धा अगदी छान असा मी इथं तळून घेतलेला आहे. लसूण थोडा जास्त प्रमाणात वापरायचा, त्यामुळे आपला भडंग आहे तो खायला खूप टेस्टी लागतो. जेव्हा आपल्या दाताखाली हे लसणाच्या पाकळ्या येतात तेव्हा भडंग खूप खायला मस्त लागतो. तर इथे मी एक 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 15 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. तर हे दोन्ही मी एकत्रच टाकून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला छान असं 1-2 मिनिटं तळून घ्यायचं आहे. अगदी कढीपत्त्याची पानं आहेत ती कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे सर्व तळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने मस्त असं हे सुद्धा तळून घेतलेलं आहे. तेल गरम असल्यामुळे हे पटकन तळलं जातं, त्यामुळे आपल्याला इथे कंटिन्यू असं मिक्स करत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने मस्त असं आपलं हे कढीपत्ता आणि मिरचीसुद्धा छान तळून झालेली आहे. आता आपण हे सर्वसुद्धा काढून घेऊया. तर इथे आता आपलं सर्व साहित्य आहे ते तळून झालेलं आहे. आता आपल्याला जे तेल आहे ते तेलात जर जास्त कढईत तेल असेल तर त्यातलं थोडंफार कमी करून घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे तेल ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 2 ते 3 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखट इथे तुम्ही तुमच्या हिशोबाने किंवा आवडीप्रमाणे टाकू शकता. 1 मोठा चमचा हळद टाकलेले, धने जिरे पावडर टाकलेले आणि थोडासा इथे मी गरम मसालासुद्धा टाकलेला आहे. गरम मसाला ऑप्शनल आहे, तुम्ही इथं अवॉइड जर नाही वापरला तरी चालेल. तर इथे आता अशा पद्धतीने हे सर्व मसाले आहेत ते व्यवस्थित छान मिक्स करून घेतले. तर इथे तुम्ही थोडासा चिवडा मसाला जर तुमच्याकडे असेल कोणताही तर तो सुद्धा इथे वापरू शकता. मी इथे चिवडा मसाल्याचा वापर केलेला नाहीये. तर हे सर्व आपले बघू शकता मसाले छान परतून घेतले. तर इथे मी गॅस बंद करून घेतलेला आणि त्याच्यामध्येच आता मी चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेणार आहे. तर मीठ टाकल्यानंतर परत हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपली ही मस्त अशी इथं फोडणी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे इथे आणि आपल्याला आता हे तयार झालेली फोडणी आहे ती सर्व ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने मस्त अशी आपली तयार झालेली फोडणी आहे ती ह्याच्यावरती टाकून घ्यायची आणि अगदी व्यवस्थित छान असं आपल्याला हा भडंग मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित छान असं सगळ्या साईडला हे जे फोडणी आहे किंवा हे जे सर्व मसाले आहेत ते लागले गेले पाहिजेत. अशा पद्धतीने व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं पिठी साखरसुद्धा टाकू शकता, मी नाही टाकलेली. तर हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी मस्त कुरकुरीत आणि असं मस्त चटपटीत असा आपला हा भडंग इथे तयार आहे. नक्कीच अशा पद्धतीने हा ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकताय तुम्ही इथं अगदी सुरेख कलर आलेला आहे आणि खायला तितका चटपटीत असा आपला हा भडंग तयार होतो. नक्कीच ट्राय करा आणि चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.